हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. थार, याला काय सारखी थार दिसते गो बाई, हो गो बाई. हे पा, याचं नाव लक्ष ना बारीक असतं बरं का, बारीक पाई थार. माझ्या पमा ना जेव्हा तुला थार आवडती. तर चला, आता आम्ही चाललो आहे बाहेर.
ही कचरा गाडी.
आता मी बोलू का 2 मिनिटं? मी बोलू का? हो मन. हा, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. तर चला मग, आम्ही निघालो आहे बाहेर. बाहेर म्हणजे चाललो आहे मिरची मसाला घ्यायला, कारण ह्यावेळेस खूपच लेट झालेलं आहे आम्हाला मिरची वगैरे करायला. तर आता वाजत आले 11, आम्ही चाललोय. तर पमा, तुला मिरची घ्यायची?
नाही.
काय घ्यायचंय मग?
गाली.
गाली? कोणती गाली?
आजी.
आजी गाली?
थार, थार.
हा, तर चला, अजून तर काही स्वयंपाक वगैरे झालेला नाहीये. बघू कसं होतंय, काय होतंय. शक्यतो जमलं तर बाहेरच खाऊ. हा परम आहे ना, अजिबात बोलू देत नाही मला. हा, तूच बोलून घे, आवर, बोल. काय काय बघितलं? बरं, अजून काय आलं?
थार आणि थार.
थार घ्यायची आहे. बरं झालं मग आता. मग त्यांना सांग, ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझी बडबड ऐकत राहा.
ऐकत राहा.
चला, आता हे चालले तर शिवायची सायकल आहे की जी पंचर आहे ती टाकायला.
2 मिनिटं.
तर परमची बडबड पाहता किती बडबड चालेल.
हा, बस.
आता हो देत आहे शिवायची सायकल रिपेअर करण्यासाठी. तर परम बघा, आता परम जाईल ना, त्याचं सुरूच होईल बरं का, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तेव्हा आता रिटर्नला राहू, म्हणजे आम्ही मिरची वगैरे घेऊन तोपर्यंत त्याची सायकल होऊन जाईल, अशा हेतूने आम्ही त्याची सायकल आता गॅरेजला टाकली इकडे. आले मिरचीचे खळे. काय करायचं, पुढे घ्यायचं? बरं ठीक आहे, जाते इथे घ्यायला. आता गेलेली मी इथे मिरची घेण्यासाठी, तर बघत होते कोणती घ्यावी, काय घ्यावी. ऊन खूप सारं होतं, त्यामुळे पोरांना काय बाहेर काढलं नाही. आणि हा व्हिडिओ आहोंनी घेतला, त्यात परमची बडबड चालली होती, मीच घेतो, मीच घेतो. तरी इथं मी घेतली जळगाव चपाटा आणि थोडी रसगुल्ला मिरची आणि आपली काश्मीरी, त्याने की काश्मीरीने लालपणा येतो आणि रसगुल्ला मिरचीने तरी वगैरे येते. तर अशा प्रकारे माझं सगळं सामान घेऊन झालेलं. आहोंना खूप घाई होत होती, मग त्यांना म्हटलं थांबा 5 मिनटं, झालंय असं. एवढी मिरची, मसाला, हळद सगळं एका गोणीत भरलं.
हे मागे ठेवते.
आणि ठेवलं गाडीमध्ये.
हा, ठेव. दरवाजा लावतो.
1640 झाले. आहोंनी दिले पैसे. <coughs> बापरे, खूप ठसका येतोय. युजल आलो आम्ही आमच्याच फेवरेट हॉटेलला, सोनाली मटन भाकरी. चला. लगेच मोबाईल. पाय कॉपी पा कॉपी. पमा, काय घातलं तू तोंडामध्ये? काय आहे?
टुपीत, टुपीत. काय बरी टुपीत.
चला, आता जेवण वगैरे झालं, निघालोय आम्ही. जेवण केलं तर एवढा घाम फुटलाय, हे बघा. बापरे, पूर्ण ओली झाली मी तर घामाने. काय चाललंय? कॉपी? काय घातलंय तू तोंडात? पप्पांनी तर फेकलं. हे बघ.
काय बरी.
द्याव, फेकून द्याव. हा, ते बघ.
फेकून द्या.
हा, फेकून द्या, फेकून द्या. हा.
मी टाकून देतो. शी.
पप्पांनी फेकलं. झालं, आता तू पण फेकून दे.
हे बघ, दादाचंही फेकलं.
दादा पण फेकतोय बघ. हा पोरगा इतका कॉपी ना, त्याचे पप्पा करतील तसंच त्याला करायचं राहतं. हो ना पमा? चला तर मग जेवण वगैरे झालं. जेवायचा काही व्हिडिओ घेतला नाही, कारण एवढं काही वेगळं नव्हतं. तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की आम्ही आलोय फेवरेट आमच्या सोनाली मटन भाकरीवर. तर तिथे ॲक्च्युली काय राहणार ते माहिती आहे, मटन थालीच आम्ही घेणार. त्यामुळे मग काय.
तिकडे फेकायला गेलं पाहिजे.
पाहिलं किती बेकार आहे हे कार्ट. काय करावं याला परमला.
काचवरती का रे?
म्हणून मी काय व्हिडिओ शेअर केला नाही की आम्ही काय घेतलं काय नाही. म्हटलं नेहमी नेहमी काय दाखवावं की त्याच त्याच हॉटेलचं तेच तेच थाळी. पुन्हा तुम्ही म्हणाल की एकच हॉटेलमध्ये जाऊन एकच हे खातात बुवा, जसं माझं शिवाय म्हणतो. चला, आता खूप ऊन पडलं इकडे आणि आता जातो घरी पटकन. खूप घामच घाम आलेला आहे चेहऱ्यावर. बापरे, त्यांना कोणाच घाम येत नाही एवढा, मलाच का एवढा घाम येतो काय माहिती.
दारू जास्त पितो.
<laughs> पहिले काय तिथं दारू तरी होती का?
हा, चला, काही पण काय बोलतील, खरंच नेम नाहीये. चलो, आता जाऊ घरी. हो, घरीच. फायनली पोचलो आम्ही घरी. वाजले 2:30. बापरे, एवढं ऊन आहे बाहेर, सहन नाही होत. बरं, टू व्हीलरवर फिरत नाही आपण, शक्य नाही माझं एवढं उन्हात जाणं. अख्खे केस माझे असे ओले ओले झाले मधून. तर दुपारी आलो आम्ही घरी मिरची मसाला वगैरे घेऊन. तर सगळंच आणलं मी, म्हणजे लाल मिरची पण आणली, जळगाव चपाटा घेतली 2 किलो, काश्मीरी घेतली अर्धा आणि रसगुल्ला मिरची घेतली अर्धा, जेणेकरून तरीसाठी आणि लालपणासाठी या दोन मिरच्या ॲड केल्या त्याच्यामध्ये. त्यानंतर हळद आणली 1 किलो आणि आपला काळा मसाला बनवायचा आहे मला अजून. तर हे मसाल्याचं पाकिट आणलं मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मसाल्याचं पाकिट आणलं. पूर्ण खानदेशी मसाला आहे हा. तर अर्धाच किलोचा आणला आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी मसाला आहे आणि 1 किलोचा जर मसाला घेतला ना, तर तो खूप बनतो, 3-4 किलो बनून जातो, म्हणजे 4-5 किलो बनून जातो, तो खूप होऊन जातो. मग त्यामुळे ह्यावेळेस मी अर्धा किलोचंच पॅकेट आणलं आहे. त्यासाठी पण मी अर्धा किलो धने आणि अर्धा किलो खोबरं आणि मसाल्यामध्ये पण मी मिरची टाकते, मग त्याच्यासाठी पण जळगावचीच चपाटा घेतली. तर असं सगळं आणलं, मिरची मसाला वगैरे, आणि म्हटलं मग चला आता. आणि मेन म्हणजे इकडे नाशिकमध्ये पाऊस सांगितला आहे 6 आणि 7 तारखेला, त्यामुळे मला हे काही करून उद्या मसाला भाजावाच लागणार आहे. आणि जमलंच तर उद्या मी बहुतेक मिरची आणि हळद करून घेईल आणि मसाला बहुतेक परवा करेन, असं काहीतरी करायचं बघते आता. कारण जर पाऊस पडायला लागला तर सगळी ती मिरची ना ती वातडी होऊन जाईल. त्यामुळे म्हटलं चला आता पटकन करावं लागेल. दरवर्षी तरी माझं लवकर होतं मिरची मसाला पापड वगैरे, पण ह्यावेळेस थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे सगळं राहिलेलं. तर ठीक आहे, चला आता करते. आणि पोरं खेळतायत बाहेर. शिवायला सायकल काढली होती, म्हणजे साईडचे त्याला चाकं होते ते काढले. मी म्हटलं याला दोन चाकांवर जमेल का नाही, पण तो खूप चांगली शिकून गेला. म्हणजे आम्ही त्याला शिकवलीच नाही सायकल, स्वतःच शिकून गेला बाहेर. आणि ते मेन म्हणजे आजच्या आजच, असं पण नाही की 2 दिवस लागले का 3 दिवस लागले. ते बघा किती आवाज आहे बघा त्यांचा, ते बाहेर कसं सायकल पळवतोय तो. खरंच इतका आगाऊ आहे ना शिवाय, म्हणजे खूप जिद्दी आहे, करायचं म्हणजे करायचं, शिकायचं म्हणजे शिकायचं. चला मग ते पण खेळताय तोवर काहीतरी मी आता स्वयंपाक करते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. शिवाय आजच्या आज डायरेक्ट सायकल शिकला. अरे अगं बापरे, शिवाय टर्न मार.
बघ ना, एका दिवसात एवढी शिकला सायकल, आहे ना रे? छान जमायला लागली रे तुला आता. परम पा त्याच्या मागे मागे पळतोय. हे दोघं पोरं आत्ता घरात आले. किती वाजले? 8:15. हे तर सायकल शिकलं, याला तर असं वाटतंय की सायकलच ठेवू नये का रे? आणि आल्याला लगेच सुरू. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्ही खाताय तर खाऊन घ्या ना पहिले.
खाऊ ना.
चला आता आहे ना मला अजून ती पॅन्ट पा, पॅन्टचा अवतार पा. अरे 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 अरे, हे काय तू पडला झडला का? मग ही काय पॅन्ट एवढी खराब केलेली?
ऐक ना, काल ना नुसतं इथं लागलं, इथं लागलं, तरी शिकलीच नाही, शिकलीच नाही.
हा.
आणि आज काय झालं, ते मी बाहेर काढली खेळायला, मात्र वाटत होतं आज मी शिकून जाईल, शिकून जाईल. पप्पांनी मला थोडीशी चालू डायरेक्ट शिकून गेलो.
आणि पॅन्टचा अवतार पा, चांगला खड्ड्या खुड्ड्यात गेलेला दिसतोय तू. <laughs> त्या काकांना, त्या बाबांना ठोकून दिलं होतं. हा, लागलं का त्या बाबांना? खरंच असं झालंय आजचं पूर्ण दिवसाचं शेड्यूल.
आणि ऐका.
हा बोला.
मी सायकलला पॅकेट पण घ्यायला गेलो होतो.
तर आमचा आता शिवाय सायकलवर दुकान पण फिरायला लागलाय.
काय उद्या उद्या तर दादा.
चला आता बस झाली बडबड, मला अजून किचन आवरायचं आहे. ह्या पोरांमुळं आज माझा स्वयंपाक पण झालेला नाही. 8:15 वाजत आले, मी फक्त भाकरी टाकल्या, अजून खिचडी टाकायची आहे आणि अजून किचन पण आवरायचं आहे. चला, हा माझ्या परमला भूक लागली आहे, माझा परम खायला लागलाय पाकिटं. चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता याच्याशी बोला पहिले. हा बोला, काय आहे? हा मग सबस्क्राईब करा.
लाल बटन दिसतं ना, सबस्क्राईब करा. लाल बटन दिसतं ना, लाल बटन,
परमच्या तोंडामध्ये व्हील्स आहे ना, परम असं करून सांगतोय.
तर
ठीक आहे, चला मग bye, good night, see you. Param bye कर. Good night. Param busy आहे आता. चला बाय.